श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. एकदा जरी तू जाशी अक्कलकोटी, एकदा जरी तू जाशी अक्कलकोटी, नित्य राहतील स्वामी तुझे पाठी. एकदा जरी तू जाशी अक्कलकोटी, एकदा जरी तू जाशी अक्कलकोटी, नित्य राहतील स्वामी तुझे पाठी, नित्य राहतील स्वामी तुझे पाठी. निर्गुणाला झाली सगुणाची जाण, निर्गुणाला झाली सगुणाची जाण, चैतन्याला आले प्रेमाचे उधाण, कराया जणाची सकल कल्याण, कराया जणाची सकल कल्याण. स्वामी समर्थांचे झाले आगमन, स्वामी समर्थांचे झाले आगमन, असू द्यावे त्यांची सदा नाम ओठी, असू द्यावे त्यांची सदा नाम ओठी. नित्य राहतील स्वामी तुझे पाठी, नित्य राहतील स्वामी तुझे पाठी. कुसंगाचा संग कदापि न व्हावा, कुसंगाचा संग कदापि न व्हावा. संत संगाचा मार्गची धरावा, संत संगाचा मार्गची धरावा, दुराचार हातुनी कधी न घडावा, दुराचार हातुनी कधी ना घडावा. सदविचार सदा अंगी बाणावा, झिजशील जरी तू दीन जनांसाठी, झिजशील जरी तू दीन जनांसाठी.
नित्य राहतील स्वामी तुझे पाठी, नित्य राहतील स्वामी तुझे पाठी. स्वार्थ परमार्थ इच्छा दोहोचीही, स्वार्थ परमार्थ इच्छा दोहोचीही. तुझ नसो काही समर्थांचे भक्ता, स्वामी तुझे ध्येय भक्ती ही साधन. स्वामी तुझे ध्येय भक्ती ही साधन. प्रपंचा हवावा सर्वस्वी त्यांचा, प्रपंचा हवावा सर्वस्वी त्यांचा. तोडशील जरी तू वासनांच्या गाठी, तोडशील जरी तू वासनांच्या गाठी. नित्य राहतील स्वामी तुझे पाठी, नित्य राहतील स्वामी तुझे पाठी, नित्य राहतील स्वामी तुझे पाठी. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. एकदा जरी तू जाशी अक्कलकोटी, एकदा जरी तू जाशी अक्कलकोटी, नित्य राहतील स्वामी तुझे पाठी. एकदा जरी तू जाशी अक्कलकोटी, एकदा जरी तू जाशी अक्कलकोटी, नित्य राहतील स्वामी तुझे पाठी, नित्य राहतील स्वामी तुझे पाठी. निर्गुणाला झाली सगुणाची जाण, निर्गुणाला झाली सगुणाची जाण. चैतन्याला आले प्रेमाचे उधाण, कराया जणाची सकल कल्याण, कराया जणाची सकल कल्याण. स्वामी समर्थांचे झाले आगमन, स्वामी समर्थांचे झाले आगमन. असू द्यावे त्यांची सदा नाम ओठी, असू द्यावे त्यांची सदा नाम ओठी. नित्य राहतील स्वामी तुझे पाठी, नित्य राहतील स्वामी तुझे पाठी. कुसंगाचा संग कदापि न व्हावा, कुसंगाचा संग कदापि न व्हावा. संत संगाचा मार्गची धरावा, संत संगाचा मार्गची धरावा. दुराचार हातुनी कधी न घडावा, दुराचार हातुनी कधी ना घडावा. सदविचार सदा अंगी बाणावा, झिजशील जरी तू दीन जनांसाठी, झिजशील जरी तू दीन जनांसाठी. नित्य राहतील स्वामी तुझे पाठी, नित्य राहतील स्वामी तुझे पाठी. स्वार्थ परमार्थ इच्छा दोहोचीही, स्वार्थ परमार्थ इच्छा दोहोचीही. तुझ नसो काही समर्थांचे भक्ता, स्वामी तुझे ध्येय भक्ती ही साधन, स्वामी तुझे ध्येय भक्ती ही साधन. प्रपंचा हवावा सर्वस्वी त्यांचा, प्रपंचा हवावा सर्वस्वी त्यांचा.
तोडशील जरी तू वासनांच्या गाठी, तोडशील जरी तू वासनांच्या गाठी, नित्य राहतील स्वामी तुझे पाठी, नित्य राहतील स्वामी तुझे पाठी, नित्य राहतील स्वामी तुझे पाठी.